सगळ्यांना जय शिवराय. येत्या 29 तारखेला मुंबईत होणाऱ्या विराट आंदोलनाला मराठा मावळा संघटनेचे हजारो कार्यकर्ते रवाना होत आहेत. त्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून हजारो शेकडो कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे मुंबईच्या दिशेनेकडे निघणार आहे. आज मराठा मावळा संघटनेच्या बैठकीमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की तिथं 8 दिवस जरी राहायची आपली वेळ पडली तर 8 दिवसाचं खायचं जे काही अन्न आहे आपलं ते घेऊन सोबत चालायचं, पण 8 दिवस मुंबईला राहायचं आणि ह्या वेळेस कसल्याही परिस्थितीत मराठा आरक्षण घेतल्याशिवाय वापस यायचं नाही, ही खूणगाठ बांधून आम्ही सर्व मुंबईला निघणार आहोत. आजच्या होणाऱ्या आंदोलनामध्ये कधीही न भूतो न भविष्यता असं भयानक असं आंदोलन मुंबईमध्ये होणार आहे. आज ह्या महाराष्ट्रातला जो गरीब मराठा समाज आहे त्याला कुठल्याही सवलती नाही आणि त्यामुळं त्याची परिस्थिती अतिशय वाईट झालेली आहे. अनेक शेतकरी आत्महत्या करतायत आणि जर अनेक शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणामध्ये सवलती नसल्यामुळं फीस भरणं अतिशय अवघड झालेलं आहे. त्यामुळं मराठा समाजातल्या गरीब लोकांना आरक्षणाची अत्यंत गरज आहे हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं ही शेवटची लढाई म्हणून महाराष्ट्रातला सर्व तमाम मराठा समाज आवाहन करतो की सगळ्यांनी मुंबईच्या दिशेने निघावं आणि 29 तारखेला त्या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं. जय शिवराय, जय मावळा.
28 तारखेला तुम्ही निघणार आहे का सगळे?
28 तारखेला आम्ही सगळे मुंबईला निघणार आहोत.
रेल्वेनं का?
अरे काही लोक रेल्वे निघतील, काही लोक बसनं निघतील, काही लोकांना स्वतःच्या गाड्या घेऊन निघतील, दिसल ते वाहन घेऊन सगळे मुंबईला निघणार आहे.
अंदाजे संभाजीनगर जिल्ह्यातून किती
शेकडो हजारो कार्यकर्ते जातील, त्याचं काही कॅल्क्युलेशन केलं नाही.
बरं.